नमस्कार मित्रांनो मी उदयलाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूटूब चॅनल शेती मित्रवर व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत मित्रांनो थांबनेल पाहितलं टायटल वाचलं होय मित्रांनो सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट आणि ही अपडेट आली आहे मित्रांनो ब्राझील मधून होय मित्रांनो ब्राझीलच्या सोयाबीन उत्पादना बाबतीत आला आहे लेटेस्ट महान होय मित्रांनो ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की ब्राझीलच्या सोयाबीन उत्पादना बाबतीत आला हे लेटेस्ट महाअंदाज मग ब्राझीलच्या सोयाबीन उत्पादनाच्या अर्थ काय काय ब्राझीलचं सोयाबीन उत्पादन या वर्षी वाढणार काय ब्राझीलचं सोयाबीन उत्पादन या वर्षी घटणार व या सर्वांचा परिणाम आता देशांतर्गत सोयाबीनच्या भावावरती कशा पद्धतीनं होणार काय देशामध्ये ब्राझीलमुळे सोयाबीनचा बाजारभाव वाढणार काय देशामध्ये ब्राझीलमुळे सोयाबीनचा भाव घटणार सोया हा तुमच्या मनातील सर्वात महत्वाचा सवाल आहे हा माझ्या मनातील सर्वात महत्वाचा सवाल आहे आज भारत वर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक आकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर ब्राझीलमध्ये सोयाबीन उत्पादनाचा जो लेटेस्ट अंदाज आहे याचा परिणाम देशांतर्गत सोयाबीनच्या भावावरती कशा पद्धतीनं होणार याबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवट पर्यंत पाहावा व्हिडिओ पाहत असताना मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा जास्तीत जास्त बांधवान बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला जरूर शेअर करा युट्यूब वर व्हिडिओ पाहत असाल तर नक्की चॅनल ला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ला ऑल करा फेसबुक वर व्हिडिओ पाहत असाल तर जरूर फेसबुक पेज शेती मित्र उदय लाडियाला लाईक आणि फॉलो करा तर बघा मित्रांनो सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की ब्राझीलच्या सोयाबीन उत्पादना बाबतीत आला आहे लेटेस्ट महाअंदाज या अंदाजाचा अर्थ काय काय ब्राझीलचं सोयाबीन उत्पादन ना वाढणार की मग ब्राझीलचं सोयाबीन उत्पादन घटणार व या घडामोडीचा परिणाम आता देशांतर्गत सोयाबीनच्या भावावरती कसा होणार याबद्दल घेऊया सविस्तर आढावा तर बघा मित्रांनो ब्राझीलच्या सोयाबीन उत्पादना बाबतीत जो लेटेस्ट अंदाज आला आहे यानुसार पूर्वी लोकल ऑर्गनायझेशन सोयाबीनचं उत्पादन सोळाशे दहा लाख टनांच्या आसपास शक्यता व्यक्त केली होती पण याच्यामध्ये तब्बल पंचवीस लाख ,00 टनाची कपात करून लेटेस्ट महाअंदाजामध्ये सोयाबीन च उत्पादन आता पंच्याऐंशी लाख टन होण्याची शक्यता वर्तविण्यात आली आहे याचा अर्थ पंचवीस लाख टनांची कपात म्हणजे ब्राझील मध्ये अपेक्षेपेक्षा सोयाबीनच उत्पादन कमी होण्याची शक्यता आहे यामुळे देशातील सोयाबीनच्या बाजारभावाला खालच्या स्तरावरून आधार मिळण्याची शक्यता आहे या आधारामध्ये सोया सोयाबीनचा बाजारभाव दोनशे रुपयापर्यंत तेजी दाखवू शकतो ज्याच्यामध्ये सुरुवातीला सोयाबीनचा भाव चार हजार आठशे पार आणि अनुकूल परिस्थितीमध्ये फेब्रुवारी महिन्यात जर पाच हजार पार गेला तर आश्चर्य वाटायला नको असं या ठिकाणी जाणकारांचं स्पष्ट मत आहे मग विक्रीचा विचार करत असाल तर एकदा सोयाबीनची विक्री न करता टप्प्या टप्प्यानं प्रत्येक तेजीवरती करा सोयाबीनची विक्री ज्यामुळे होईल आपला शंभर टक्के फायदा ज्यामध्ये चार हजार आठशेच्या भावावर पहिला टप्पा पंचवीस टक्क्याचा विका दुसरा टप्पा पाच हजाराच्या भावावर पन्नास टक्के विका आणि तिसरा टप्पा उर्वरित पंचवीस टक्क्याचा पाच हजार दोनशेच्या भावावर जर विक्री केला तर आपला होईल या ठिकाणी मित्रांनो शंभर टक्के फायदा मग भविष्यात देशांतर्गत बाजारात काय बरं राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठविण्यासाठी जरूर शेअर करा युट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा फेसबुकवर पाहत असाल तर जरूर फेसबुक पेज शेती मित्र उदय लाड याला लाईक आणि फॉलो करा तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओ सह मी आपला मित्र उदयला आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्थाकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार